चांदवड येथे बांधकाम कामगार बांधवांना 3000 भांडी वाटप. बातमी चांदवड येथून. दिनांक 4 नोव्हेंबर 2025 रोजी चांदवड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात चांदवड देवळा विभागाचे आमदार डॉक्टर राहुलदादा आहेर व त्यांचे भाजपचे सहकारी भूषणदादा कासलीवाल यांच्या मार्गदर्शनाखाली चांदवड येथे महाराष्ट्र राज्य बांधकाम मंडळ यांच्या वतीने बांधकाम कामगार बांधवांना व भगिनींना भांड्यांचा संच वाटप करण्यात आला. यावेळी भूषण कासलीवाल यांनी बांधकाम कामगार बंधूंना कामगार विभागाच्या वतीने मिळणाऱ्या 33 योजनांची माहिती दिली. या भांडींचा संच वाटप कार्यक्रमासाठी देवळा, सटाणा, कळवण, चांदवड इत्यादी तालुक्यातील कामगार बंधू उपस्थित होते. 3000 संच वाटपाचा कार्यक्रम इतका आकर्षक होता की कामगारांना स्वतंत्र बसण्याची व्यवस्था, त्यांच्यासमोर भांडींचा संच, बिस्किट व पाणी बॉटल इत्यादी स्वरूपांचे आयोजन भूषणभाऊ कासलीवाल व त्यांच्या सहकारी बांधवांनी केले होते. सर्व लाभार्थ्यांना रात्री उशिरापर्यंत भांडींचा संच, किट देण्यात आले. वृत्तसंकलन समाधान केदारे, निवासी संपादक, देवळा.